भंडारकवट्याच्या बैलगाडी स्पर्धा संपन्न. कोर्टात लढाई असले तर बैलगाडीच्या स्पर्धेच्या मैदानात दिलजमाईचे चित्र. दक्षिण सोलापूरसह भंडारकवठेच्या इतिहासात प्रथमच बैलगाडी स्पर्धा घेण्यात आली असून ही स्पर्धा बसवेश्वर शर्यत ग्रुपच्या वतीने घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन नायब तहसीलदार जितेंद्र मोरे यांनी केले. या स्पर्धेत सांगोला तालुक्यातील घेरडीचे बिरा देवकते यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक मिळवून अर्धा तोळा सोन्याचे मानकरी ठरले आहे. तर चडचणचे इरफान फुलारे यांच्या बैलजोडीने द्वितीय आले असून चडचण 15,000 रुपयाचे इनाम मिळवले आहे. तर तृतीय अप्पा हराळे हराळवाडी यांच्या बैलजोडीने 11,000 मिळवले आहेत. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस यतीन शहा, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, पोलीस पाटील अशोक मुक्काणे, विठ्ठल पाटील, युवा नेते प्रथमेश पाटील, हनुमंत पुजारी, संगप्पा बिराजदार, सोमनिंग कमळे, बसवराज मुक्काणे, स्पर्धा समितीचे शिवशंकर नागनसुरे, सिद्राया बिराजदार, गौरव कोरे, बसवराज लायने, मंजू हांडसंगे, श्रीशैल बिराजदार, अजित लवटे, शंकर बिराजदार, पिरप्पा कुंभार, अप्पू बुदाळे, चिदानंद हत्तरकी, बसन्ना कमळे, काशीनाथ बगले, रेवप्पा बिराजदार, अमसिद्ध मुक्काने, श्रीनाथ लायने, रविकिरण मुक्काने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2.5 वर्षांपासून गावातील सत्ताधारी आणि विरोधकातील राजकारण विकोपाला गेले असून कोर्टात सत्तेसाठीचा संघर्ष सुरू असला तरी मात्र बैलगाडी स्पर्धेच्या मैदानात दिलजमाईचे चित्र दिसले.
इरफान फुलारे यांच्या बैलगाडीने द्वितीय बक्षीस पटकावले, त्यांचंही मी मंडळाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि अतिशय चुरशीची लढत तिथं बैलगाडी मैदान दिसत आहे. अतिशय चुरस, अतिशय चुरस आता या बैलगाडीमध्ये. आणि हा शेवटच्या क्षणी आणि बैलगाडी आलेली आहे. ही कुठली आहे रे बाबा, कुठलं गाव?
या ठिकाणी संपन्न होत आहे.
भंडारकोटेच्या शिवगी माक घेरडी येथील बेरा देवकते या बैलजोडीने पटकावले असं मी त्यांना विनंती करतो. तृतीय क्रमांक.